नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शंकरपाळी बनवून दाखवणार आहे. मैद्यामध्ये ही एक वस्तू आपण मिक्स करायची आणि बिस्किटापेक्षाही खुसखुशीत अशी शंकरपाळी आपण बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर आपण सुरुवात करायची आहे खुसखुशीत शंकरपाळी बनवण्यासाठी. तर चला सुरुवात करूया.
तर इथे बघा मी मैदा घेतलेला आहे. तर हा मैदा अर्धा किलो घेतलेला आहे आणि अर्धा किलो मैदा मी खूप 4 वाट्या आहेत, सेम साईजच्या आहेत, त्याच्यामध्ये ते डिवाईड केलेलं आहे मी. तर तुमच्याकडं अर्धा किलो मैदा असं 4 भागामध्ये डिवाईड असं भांडं कोणतं असेल ते घेऊ शकता. माझ्याकडे ही वाटी आहे, मी तिच्याने घेतलेलं आहे. तर आता हे मैदा बघा डिवाईड करून 4 भाग झालेला अर्धा किलो, त्यातला एक भाग जो आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे अर्धा किलोमधला आपल्याला हा 4 वाट्यांपैकी ह्या 3 वाट्या आपल्याला शंकरपाळ्या बनवण्यासाठी घ्यायच्या आहेत मैद्याच्या. तर आता हा मैदा आहे ना, आपण छान असं बारीक चाळण असते ना त्याने आपण चाळून घ्यायचं आहे. ही रवा चाळण्याची चाळण आहे बारीक एकदम, ती घेतलेली आहे मी. आणि त्याच्यामध्ये आपण हे मैदा आहे तो काढून घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये अगोदर मी ही 2 वाटी मैदा टाकलेला आहे आणि आपण चाळून घेऊया. त्याच्यामध्ये काय गुठल्या किंवा काय कचरा असेल ना तो निघून जातो. मैदा नेहमी आहे ना चाळून घ्या आणि फ्रेश मैदा घ्या. तर ह्या प्रकारे असा मैदा बघा गुठल्या आहेत ना त्याच्यामध्ये मैद्यामध्ये, म्हणून हा मैदा असा छान आपण चाळून घ्यायचा आहे. 2 वाट्या आपण मैदा चाळून घेतलेला आहे. आता ही तिसरी वाटी जी राहिली होती आपली ती पण आपण चाळून घ्यायची ह्या. आणि 1 वाटी आपण मैद्याची जी कमी केली ना त्याच्या बदले आपण हे रवा घेतलेला आहे. मी एकदम झिरो साईजचा बारीक रवा येतो ना तो घेतलेला आहे.
ते ही एक वस्तू आहे जी आपल्याला मैद्यामध्ये टाकायची आहे. ज्या वाटीने आपण रवा मैदा मोजून घेतला तर त्याच वाटीने, त्याच मापाची वाटी मी घेतलेली, त्याच वाटीने आपण 1 वाटी तूप घ्यायचं आहे. तूप आपल्याला गरम वगैरे काही करायचं नाही आहे किंवा पातळ पण घ्यायचं नाही, असं रवा घट्टच असं तूप आपल्याला घ्यायचं आहे. तर हे तूप सगळं आपण ह्या मैद्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे तूप आहे ना आपल्याला ह्या पिठामध्ये आणि रव्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाला पूर्ण अगदी तूप लागलं पाहिजे, छान अगदी ते हाताने आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
कणाकणातून पिठाच्या ते लागलं पाहिजे व्यवस्थित. दोन हाताने असं आपण चोळून घ्यायचं आहे. असं चोळून चोळून आपण त्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर पूर्ण पिठाला आपण छान असं हाताने मिक्स करत राहायचं आहे पीठ आणि त्याला तूप लावून घेऊया. सगळीकडे अगदी व्यवस्थित तूप लागलं पाहिजे, त्याच्यामुळे आपल्या शंकरपाळ्या छान अशा खुसखुशीत होतात. छान असं पीठ आपण तूप आणि पीठ मिक्स करायचं आहे.
दोन हाताने आपल्याला पीठ छान असं करून घ्यायचं आहे ह्या प्रकारे. आणि हे पीठ आहे ना आपलं सगळं असं चोळून झालं, हे बघा तुम्हाला दाखवते मी, असं हाताने आपल्याला लावून घ्यायचं आहे. पूर्ण त्याच्या पिठाच्या एक एक कणाला ते लागलं पाहिजे, तसं छान आपण मिक्स करत ते लावून घ्यायचं आहे. आता हा पिठाचा गोळा आहे ना आपण एकत्र करायचा आहे असा ह्या प्रकारे तुम्हाला दाखवते. बघा सगळं पीठ असं एकत्र करून ठेवायचं आपण छान असं. हे पीठ असं सगळं आपण त्याच्यामध्ये मुरून ठेवायचं आहे ह्या प्रकारे.
आता हे पीठ सगळं आपण एकत्र करून घेतलेलं आहे. त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे. 30 मिनटं आपण हे असंच मुरून द्यायचं आहे.
पीठ ठेवलेलं ते मुरते तोपर्यंत आपण एक पातळ्यामध्ये ज्या वाटीने आपण मैदा, तूप, रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. तुम्ही पाणी देखील घेऊ शकता. त्याच वाटीने मी एक वाटी साखर घेतलेली आहे, ती पण आपण ह्या दुधामध्ये टाकून घ्यायची. आणि आता आपण गॅस चालू करायचा आहे. आणि ह्या दुधामध्ये ही साखर आहे ना आपल्याला फक्त विरघळून घ्यायची आहे. आपल्याला उकळी वगैरे काही काढायची नाही, फक्त ही साखर ह्या दुधामध्ये विरघळली पाहिजे. इतपतच आपल्याला हे दूध गरम करून घ्यायचं आहे, जास्त गरम करायचं नाही आहे. जी साखर आहे ती आपली विरघळली पाहिजे. तर थोडं साखर बघा ह्या दुधामध्ये विरघळून झालेली आहे आपली. आपल्याला उकळी वगैरे काढायची नाही, फक्त आपली साखर विरघळली पाहिजे, इतपतच आपल्याला ते गरम करायचं आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि हे दूध आहे ना साखरेवालं आपण थंड करून घ्यायचं आहे. आपण तुपामध्ये पीठ मुरायला ठेवून अर्धा तास झालेला आहे. आता छान असं मुरलं गेलेलं आहे. तुम्हाला दाखवते बघा, हे असं पीठ तयार झालेलं आपलं, छान त्याचा गोळा होतो आहे बघा, तुम्हाला दाखवते. तर छान हे पीठ मुरलं गेलेलं आहे. आता आपण जे दूध आणि साखर जे वितळून ठेवलेलं आहे दुधामध्ये साखर टाकून, ते पण आपलं थंड झालेलं आहे. तर आपल्याला गरम नाही टाकायचं आहे, कोमट असले तर चालेल पण गरम नाही टाकायचं आहे. तर थोडं थोडं आपण हे दूध आणि साखरेचं टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे अगोदर. आणि हे फक्त हलक्या हाताने आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे ह्या प्रकारे. आपल्याला जसं चपातीला भाकरीला पीठ मळतो तसं बिलकुल करायचं नाही, फक्त असं आपल्याला मिक्स करायचं आहे, त्याला जोर लावायचा नाही, मिक्स करत असं त्याचा एक गोळा तयार करायचा आहे.
आता हे जे थोडंसं आहे ते आणखीन टाकायचं आहे आपल्याला साखरेचं आणि दुधाचं मिश्रण छान असं. आता तुम्हाला ते भले पातळ वाटत असेल पण ते नंतर बरोबर घट्ट होणार. तर आता हे छान असं मिक्स करून घेऊया आपण या प्रकारे. फक्त आपल्याला असा एक गोळा तयार करायचा आहे.
आता उरलेले जे साखरेचे दूध होते ते देखील मी सगळे ह्याच्यामध्ये काढून टाकून घेतलेलं आहे आणि छान असा आपण एक गोळा तयार करायचा आहे. तर छान हे मिक्स करून घ्यायचं आहे हाताने.
तुम्हाला आता हे पातळ जरी वाटत असेल तरी काही हरकत नाही आहे, पण ते बरोबर परफेक्ट आहे मेजरमेंट. तर हे ते सगळं असा एकत्र करून घ्यायचं आहे आपण हे पीठ. आणि आता हे गोळाच करून घेतलेलं आहे. आपण याला झाकण लावायचं आणि 2 तास अगदी आपल्याला हे पीठ मुरून द्यायचं आहे. आपल्या 2 तास झालेले आहेत आपण पीठ मुरायला ठेवून. पीठ छान आपलं भिजलं आहे बघा. तुम्हाला पातळ दिसत होतं पण ते अजिबात असं पातळ झालेलं नाही आहे आपलं पीठ. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असं झालेलं आहे आपलं, कमी जास्त काही नाही. आपल्याला दूध वगैरे जे साखर तुपाचं प्रमाण जे आपण टाकलं होतं ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. तुम्ही बघा, तुम्ही पाहू शकता. आता मी जे हे पीठ असं गोळा करत आहे तर ते पातळ नाही आहे बघा, ह्या प्रकारे असे ते गोळा होत आहे असं छान. तर पुन्हा एकदा आपण असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला मळायचं नाही आहे,
कारण आपण याच्यामध्ये रवा टाकलेला होता ना, तर त्या रव्यामुळे सगळं दूध, साखरेचं, तूप सगळं शोषून घेतलेलं आणि रवा छान असा फुलून आलेला आहे. तर आता ह्या पिठाचे असे आपण गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जसे पण लहान मोठे करायचे असेल तर तुम्ही करू शकता. तर मी ह्या पिठाचे असे 5 गोळे करून घेणार आहे. जसे पण तुमच्या पिठाचे 4-5 तुम्हाला गोळे करायचे असेल ते करून घ्या. तर आता हे सगळे पिठाचे मी पाहू शकता तुम्ही हे 5 गोळे तयार केलेले आहेत. आपल्याला मळायचं नाही, फक्त असे गोळे करून घ्यायचे आहेत.
तर इथे मी पोळीपाट घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण हा एक पिठाचा गोळा आहे तो आपण ठेवायचा आहे आणि आपल्याला लाटून घ्यायचा आहे ह्या प्रकारे. आता तुम्हाला असं वाटेल भले त्याला चिरा जात आहेत, पण काही भियाची गरज नाही. असं लाटून घ्यायचं आपल्याला. पोलपाट फिरून फिरून आपल्याला असं लाटणं असं आपल्याला फिरवायचं आहे. हलक्या हाताने अगदी सहज लाटलं जातं, आपल्याला जोर लावायची देखील गरज नाही. हे बघा ह्या प्रकारे. आणि आपल्याला थोडंसं जाडच ठेवायचं आहे, पातळ लाटायची नाही आहे आपल्याला चपाती. ह्या प्रकारे असं लाटून घ्यायचे. आता लाटून झालेले आहे. आपण जे साईडचे कडे आहेत ते कापून घ्यायचे त्या प्रकारे.
ह्या प्रकारे आपण ते साईडचं पीठ आहे ते कापून घ्यायचं आहे. आणि हे काढून घ्यायचं आपण पीठ. आणि आपल्याला जसं तुम्हाला ज्या मोठ्या लहान जशा कापायच्यात तुम्ही कापू शकता, जसा तुम्हाला आकार ठेवायचा आहे लहान मोठा त्या आकाराच्या तुम्ही शंकरपाळ्या कापू शकता. तर आता आपण हे एकदा उभे असे सुरीचे काप करून घ्यायचे आहेत ह्या प्रकारे. आता आपण आडवे पण करायचे आहेत. पोलपाट असं फिरून घ्यायचं आहे आणि कापून घ्यायचं असं. आपण या प्रकारे आपण सगळं कापून घ्यायचे. एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपण काढून घेऊया. तुम्हाला दाखवते मी शंकरपाळी किती जाड ठेवलेली आहे बघा. त्याची साईज इतपत आपल्याला इतकी अशी जाड ठेवायची आहे ह्या प्रकारे. हे बघा तुम्ही साईज बघू शकता. तर अशी आपण ह्या प्रकारे जाड करायची आहे. आता या शंकरपाळ्या आपण एका ताटामध्ये काढून घ्यायच्यात आणि ह्याच प्रकारे आपण सगळ्या बनवून घ्यायच्यात. त्या सगळ्या काढून घेऊया. कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये थोडासा मी हा पिठाचा गोळा टाकत आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असे त्याला बुडबुडे आलेले आहेत आणि पटकन वर नाही आलेलं आहे, पण तेल आपलं जसं तापायला पाहिजे तसं परफेक्ट तापलेलं आहे. आणि हे बघा चिटकले देखील नाही. ह्या प्रकारे बघा तुम्ही पाहू शकता. आणि पटकन वर पण आहे. तर तेल आपलं परफेक्ट गरम झालेलं आहे.
आता तेलामध्ये आपण झाऱ्याच्या साहाय्याने शंकरपाळ्या तळण्यासाठी सोडायच्या आहेत. तर जास्त नाही, जेवढ्या मावतील तेवढ्याच आपण शंकरपाळ्या ह्या कढाईमध्ये टाकून घ्यायच्या तेलामध्ये. आणि शंकरपाळ्या टाकल्यानंतर लगेचच झारा नाही लावायचा. आता शंकरपाळ्या तेलामध्ये छान सेट झालेल्या आहेत. आता याच्यानंतर आपण झारा बघा असं एकदम खाली कढाईमधच्या म्हणजे शंकरपाळ्याच्या खाली एकदम घालायचं आहे आणि अलगद हाताने अशा त्या उचलायच्या आहेत. जास्त आपल्याला त्यांना हलवायचं नाही आहे, नाहीतर त्या विरघळू शकतात, तेलामध्ये तुटू शकतात. तर हलक्या हाताने आपण छान असे ते खाली असा झारा घालून वरती उचलत घ्यायचं आहे. आणि गॅस आता आपल्याला मात्र मीडियम करायचं आहे.
जसं पण तुमच्या गॅसची फ्लेम असेल तशी लो मिडियम करून छान असं सोनेरी रंग येईपर्यंत आपण, गोल्डन रंग येईपर्यंत आपण तळून घ्यायच्या त्या. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बाजूलाच बेल आयकॉन आहे त्याला देखील क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपीच्या अपडेट मिळत राहतील. आणि तुम्ही कोणत्या शहरामधून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक जरूर करा. तर तुम्ही पाहू शकता छान असा त्यांना सोनेरी रंग आलेला आहे. आपल्याला इतपतच त्या फ्राय करून घ्यायच्या तळून, ह्याच्यापेक्षा जास्तच डार्क नाही तळायच्या. आणि आता आपण ह्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायच्या झाऱ्याने, कारण काय आता काढायच्या म्हणजे त्या गरम असल्यामुळे त्यांची शिजण्याची प्रोसिजर चालू असते. तर जास्त वेळ जर आपण डार्क ह्याच्यापेक्षा कलर केला तर त्या ह्याच्या जास्त एकदम काळपट होतील, म्हणून इतपत आपल्याला कलर आल्यानंतर आपण ह्या काढून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा त्या फुगलेल्या आहेत बघा तुम्ही, अगदी छान अशा तळून झालेल्या आहेत. तर ह्याच प्रकारे सगळ्या शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तयार झाल्या आपल्या बिस्किटापेक्षाही खुसखुशीत अशा शंकरपाळ्या. तर तुम्ही नक्की या दिवाळीला करून बघा आणि कशा झाल्या ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, परिवारमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.